नमस्कार, Nilam Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी खास नाचणीचे दोन प्रकार बनवणार आहे. तुम्ही अगदी पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता करू शकता. त्यासाठी मी अर्धा किलोच्या प्रमाणात नाचणी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे. आता ही नाचणी आपल्याला रात्रभर किंवा सात ते आठ तासांपर्यंत पाण्यात ठेवायची आहे. पाण्यात ठेवल्यामुळे ह्या नाचणीचे पीठ अगदी मऊसर येते. तुम्ही बघू शकता, सात तर आठ तासानंतर आपली नाचणी ही अशा प्रकारे भिजून तयार झालेली आहे आणि आता मी एका चाळणीमध्ये ती काढून घेतलेली आहे. तिच्यातील आपल्याला पाणी सर्व काढून घ्यायचे आहे आणि पाण्याचा निचरा झाला की एखाद्या कापडावर एक तर दीड तासापर्यंत वाळवून घ्यायची आहे. ती आपल्याला उन्हात नाही टाकायची, ती आपल्याला घरातच फॅनखाली एक तर दीड तासांपर्यंत वाळवून घ्यायची आहे. आपल्याला ती अगदी साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंतच वाळवून घ्यायची आहे. त्यानंतर गिरणीमध्ये दळून हे पीठ आपल्याला एखाद्या कापडाने वस्त्रगाळ करायचे आहे. आता नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी नाचणीचे वस्त्रगाळ केलेले पीठ, एक चमच जिरे, एक अर्धा चमच ओवा, एक चमच बडीशोप आणि एक मोठा चमच तीळ आणि मीठ एवढे साहित्य लागणार आहे. आता मी गॅसवर एक पातेले ठेवलेले आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी एक चमच तेल टाकून घेणार आहे. तेल टाकून पूर्ण पातेल्याच्या तळाला लागेल याप्रमाणे टाकणार आहे. अशा प्रकारे तेल पातेल्याला लावल्यामुळे आपला नाश्ता पातेल्याला लटकणार नाही. आता मी पातेल्यामध्ये जेमतेम दीड तर दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे. सुरुवातीला पाण्याला चांगली एक उकळी आली की त्याच्यामध्ये एक मोठे चमच तीळ टाकून घेणार आहे. यानंतर मी एक तर दीड मोठा चमच ओवा, जिरे आणि बडीशोप यांचे बारीक केलेले मिश्रण एकत्र टाकून घेणार आहे. त्यानंतर मी लगेचच चवीपुरते मीठसुद्धा टाकून घेणार आहे. आता या फोडणीला आपल्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि पाण्याला उकळी येताच आपल्याला नाचणीचे हे वस्त्रगाळ केलेले सर्व पीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि एका हाताने सर्व वरून सारखे करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला ह्या पातेल्यावर अर्धवट झाकण ठेवून घ्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवर वाफवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपले पीठ तुम्ही बघू शकतात, त्याला अगदी लालसर असा रंग आलेला आहे. आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका चाटूला तेल लावून घेतलेले आहे. तेल लावल्यामुळे ह्या चाटूला पीठ लटकणार नाही. तुम्ही बघू शकतात, आपले पीठ हे अगदी लालसर झालेले आहे आणि खालचे पाणी सर्व पिठावर फिरून गेलेले आहे. आता आपल्याला चाटूने हे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे.
ज्या पद्धतीने आपण नाचणीचे पापड बनवतो त्याच पद्धतीने ही सर्व क्रिया करून घ्यायची आहे. डॉक्टरसुद्धा आपल्याला वारंवार नाचणी खाण्याचा सल्ला देत असतात. डायबिटीस आणि मधुमेह झालेल्या व्यक्तींनी नेहमी आपल्या आहारात नाचणीचा कोणत्या ना कोणत्या प्रकारे वापर करणे खूप फायदेशीर असते. आपले नाचणीचे पीठ थोडेसे घट्टसर झाले होते म्हणून मी त्याच्यामध्ये थोडेसे गरम पाणी करून टाकून घेतलेले आहे आणि पुन्हा चांगले चाटूने मिक्स करून घेणार आहे. ह्या पिठामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. एका हाताने पातेल्याला चांगली घट्ट पकड देऊन दुसऱ्या हाताने चाटूने आपल्याला हे पीठ चांगले चाळून घ्यायचे आहे. हे पीठ आपल्याला पाच ते सात मिनिटांपर्यंत चांगले चाटूने मिक्स करत राहायचे आहे. त्याच्यामध्ये गुठळी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण रवा बनवतो तशा प्रकारचे पीठ आपल्याला करून घ्यायचे आहे. हे पीठ आता चांगले मिक्स झाले की आपल्याला त्याच्यामध्ये एक चमच तेल टाकून घ्यायचे आहे आणि तेल टाकून चाटूने पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे हे पीठ अगदी मऊ होते आणि हाताला चिटकत नाही. तुम्हाला जर तेलकट आवडत असेल तर तुम्ही अजून त्याच्यात तेल टाकू शकतात. नाचणी ही लहान मोठ्यांना सर्वांनाच पौष्टिक आहे, त्यामुळे हा नाश्ता सर्वांनाच उपयोगी पडेल असा आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही या पिठाचा छोटासा गोळा घेऊन पापड लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे आहे. त्याच्यावर लाल मिरची आणि लसूणची चटणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. जर मुलांना द्यायचं असेल तर ही चटणी नाही टाकली तरी चालेल, पण मोठ्यांसाठी ही चटणी खूपच तोंडाला चव आणणारी असते. मी ही चटणी पूर्ण लाटलेल्या पोळीवर टाकून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तुम्ही लसणाची चटणी ह्या पिठावर टाकू शकतात. आता मी ह्या पोळीची घडी घालून घेणार आहे आणि सुरीने छोटे छोटे काप तयार करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तुम्ही हे काप करू शकतात. तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार एकदा नक्की करून पहा. अगदी तोंडाला चव आणणारा आणि पोटभरीचा हा नाश्ता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मी नाचणीचा सर्वांचा लहानांपासून तर मोठ्यांपर्यंतचा आवडता प्रकार बनवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी नीलम काकुळते नीलम रेसिपीमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नाचणीची पेस्ट किंवा आटलं. लहान मुलांना तर हे आपण नेहमीच देतो.
पण मी आज खास मोठ्यांसाठी बनवणार आहे नाचणीची पेस्ट. नाचणीचा आपल्या दैनंदिन आहारात खूपच कमी प्रमाणात समावेश असतो. तुम्ही बघू शकता, मी अर्धा किलोच्या प्रमाणात नाचणी ही स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. आता मी ही नाचणी मंद आचेवर तीन तर चार मिनिटे भाजून घेणार आहे. आपल्याला ती खूप जास्त प्रमाणात भाजायची नाही, कारण तिच्यातील जीवनसत्वे कमी होतात. नाचणी भाजून घेतल्यामुळे पेस्ट ही खूप चविष्ट बनते. आणि नाचणी गार झाली की ती गिरणीमध्ये किंवा मिक्सरमध्ये दळून घ्यायची आहे. ती जास्त जाडसर किंवा जास्त बारीकही दळू नये. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचे आहे. जेमतेम पंधरा वीस दिवस पुरेल एवढे मी पीठ काचेच्या बरणीत भरून ठेवलेले आहे. आता मी पेस्ट बनवण्यासाठी चार चमच पीठ काढून घेणार आहे. एका माणसासाठी एक तर दीड चमच पीठ पुरेसे होते. रेसिपीसाठी आपल्याला दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, चिमूटभर हिंग आणि जिरे आणि ओवा बारीक करून घेतलेले आहेत. आता मी खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण एकत्र टाकून चांगली बारीक पेस्ट करून घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट आवडत असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही मिरचीचा वापर करू शकतात. मिरची टाकल्यामुळे ही पेस्ट खूपच छान लागते. आता मी ज्या भांड्यात पीठ काढून घेतलेले आहे त्या भांड्यात थोडेसे पाणी टाकून त्याची चांगली बारीक पेस्ट करून घेणार आहे. या पेस्टमध्ये गुठळी राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. गार पाणी टाकूनच ही पेस्ट आपल्याला बनवायची आहे. पेस्ट बनवण्यासाठी मी आता गॅसवर एक भांडे ठेवलेले आहे. हे भांडे आपल्याला थोडेसे मोठ्या आकाराचे घ्यायचे आहे. त्याच्यात मी दोन चमच तेल टाकून घेणार आहे. पेस्ट बनवण्यासाठी आपल्याला तेलाचा वापर कमी करायचा आहे. तेल चांगले तापले की त्याच्यात लसूण आणि मिरची बारीक केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत चांगले परतवून घ्यायचे आहे. वरून आपल्याला ओवा आणि जिरे जे बारीक केलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. लगेचच चिमूटभर हिंगसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकून थोडेसे चांगले परतवून घ्यायचे आहे आणि आपल्याला लगेचच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून चांगले परतवून घ्यायचे आहे. आता मी वरून जेमतेम अर्धा ग्लास गार पाणी टाकून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलेले होते. आता ते सुद्धा मी टाकून घेणार आहे. पेस्ट आपल्याला ज्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ हवी असेल त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचे आहे. आपल्याला ह्या पाण्यातच आपण नागलीच्या पिठाचे घोळ बनवलेले आहे ते एका चमचने पुन्हा चांगले मिक्स करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
आपल्याला जर घट्टसर पेस्ट आवडत असेल तर आपण त्याच्यात अजून एखादा चमच पीठ टाकून घट्टसर बनवू शकतो. आता आपल्याला ही नागलीची पेस्ट उकळी येईपर्यंत ढवळत राहायची आहे, कारण आपण जे पीठ टाकलेले आहे त्या पिठाचे खाली तळाला गठुळी होऊ शकते. आता ही पेस्ट अजूनच टेस्टी होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये एक चमच साजूक तूपसुद्धा टाकून घ्यायचे आहे. साजूक तूप टाकल्यामुळे ह्या पेस्टला खूपच विशिष्ट प्रकारची चव येते. आपल्याला वरून आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर असली तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आता मी या पेस्टमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहे. या पेस्टला चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला ढवळत राहायची आहे, पण उकळी यायच्या वेळेस ती ओतू जाऊ शकते. तुम्ही बघू शकता पेस्टला छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करून दहा ते बारा मिनिटांपर्यंत चांगली उकळून घ्यायची आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी ही एक उत्तम प्रकारची रेसिपी आहे, कारण ही पेस्ट शरीरासाठी तर उपयोगी आहेच, पण अगदी दहा ते बारा मिनिटात तयार होते. अगदी झटपट होणारा आणि पोटभरीसाठी हा नाश्ता प्रकार खूप चांगला आहे. नाचणीमध्ये फायबरचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे लवकर भूक लागत नाही. हा प्रकार तुम्ही आठवड्यातून दोन तर तीन वेळा पिल्याने शरीरातील बरेच आजार नियंत्रणात येतील. उन्हाळ्यात नित्यनेमाने नाचणीचा आहारात उपयोग केला तर शरीरातील उष्णता कमी होते. तुम्ही बघू शकता मी ही पेस्ट एका बाउलमध्ये सर्व करून घेतलेली आहे. तुम्हाला हा नाचणीचा प्रकार कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. चला तर मग गरम गरम नागलीची अगदी आगळी वेगळी टेस्ट घेऊ. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे सर्वांचे मनापासून आभार.